कोण
मामी आली, मामी आली, मामी, मामाला, मामाला.
ए ऋत्या, ते दिव्याला लक्ष कर.
वरती घे इकडे.
त्या दमानी यावर आहे.
थांबा थांबा थांबा, ती मापट्याचा धिंगाणा करताल कोणतं. म्हणजे ऐक ना,
सर या मधवी ये.
पाच जणी, हा.
सरक. हा सरक.
तू इकडून ये, इकडून, इथून.
तू काय रे याड करते मला?
थांबा काका, मला इथून जाऊ दे.
ये हा.
काढताय.
हा, इकडे बघा.
इकडे बघ, मी देणार तुला.
हा, इकडे बघ एकदा फोटो फोटो काढताना.
भावाच्या कॅमेऱ्यात बघ, इकडे तर बघ ना. भाऊ, कसं झालं मग welcome? आता मोठा आकडा काढू मग. फोटो काढा ना कोणतरी, मग बाकी बघू.
हो, लक्ष्मण, फोटो काढ.
हा भैया, काढ.
जा, मी काढतोय सर.
बरं, लेडीज फर्स्ट. हा.
ऋतू, ऋतू, खाली खाली. चू, तू पाठीमागे.
मागं थांब पिल्लू.
बरोबर पलीकडे तू. आधी डोक्याला लय खुराक झाला आमच्या.
बबलू, तूच घे.
घे.
वहिनीचं होऊ द्या.
मी काय विचार केला की आम्ही तरी मी जेव्हा यावं म्हणलं, पण काय झालं?
कळंब ते जेगाव रस्त्यात होत्या तुरी. हा.
कळंब ते जयगाव पेरत गेलो तुरी.
हा, बरं, हा. कळंब ते जेगाव पेरत गेलं तुरी.
त्यात खेळत होते पुरी.
त्यात खेळत होत्या पुरी. योगी तर वाटली बरी.
नवीन जीवनाची लागली होती चाहूल, अमोलरावांसोबत टाकते मी घरात आज पहिलं पाऊल.
अरे वा, मस्त.
नाही, आता काय करायचं, झोपायचं नाही जास्त. सकाळी उठून फिरायला जावं तुम्ही आता. तब्येत
क्या भैया, क्या बोलते?
क्या देते हमको?
काय झालं? किती वाढील
काय?
हा? नाही नाही, आता आता वाढलंय.
मी का?
असतंय नसतंय, आकड्यात बोलायचं असतंय, आकड्यात.
कशी होते बघ माझं काय तसं.
नाही, नाही,
ते आधी काहीतरी असते ना मग, आधी काहीतरी असते ना म्हणतात ना.
हा, एक भाकर. सकाळी संध्याकाळी एक भाकर.
म्हणूनच गोळ आहे हो.
बाकी?
काय बाकीचं काय?
आम्हाला बी जातात काही घेऊन मुलींसोबत तुम्ही.
नाही नाही, तुम्हाला नको, तुम्हाला नको.
आहेत ना सासूबाई आमचे, कुठे गेले?
इकडे माग.
सासू तुझी महाग आहे तो.
सासूबाई सारखं.
सासूबाईला बी सोबत घेऊन आले.
तेच म्हणाले की मग सासूबाई आणले.
अजून काय?
दुसरी गाडी केली आमच्या मामाची.
चला.
चला आता, हे चला, येऊ द्या मध्ये. चला, सरका इकडे, तो अलीकडे या, सरका.
थांबा बा, काका, थांबा थांबा.
तू ये जरा पुढे. काय करू? पैसे किती गेले?
कमी नाही, कमी नाही बोलायचं.
दे बाय पैसे, जाऊ दे.
चौघी जणी.
दे पैसे दे.
ए, माझा पदर मोठा आहे, माझा पदर मोठा आहे. ए भैया, असं नाही, असं नाही.
ए ऋतू.
भैया, भैया, ही नको आम्हाला.
हे तुझं जरा शेर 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 चालू प्रत्येकाचा हा.
ही देऊन ताराला जेवण, ताराला जेवण.
एवढ्यात नाही.
ताराला जेवण.
देतो देतो, होय म्हण की.
आम्हाला.
ठीक आहे हा.
ठीक आहे मग, हा झालं.
कधी जायचं सांग.
2-3 दिवसात.
लगेच लगेच.
नाही, आता नको.
आता नाही.
ह्या 2-4 दिवसात.
हो, 2-4 रोजात काम आवरले तर मग.
दिलं जेवण.
हा, चला, हे या इकडे आता, व्यवस्थित या मध्ये. सरका तुम्ही आता इथल्या बाजूला.
तुम्ही सारखा की आधी.
सरका इकडे या.
तू तू इथे ये.
सर सर, पलीकडे सरका.
पुढून जा, इकडं.
इथे इथे.
सर सर माग.
मामाच्या पाठीमागं, तसं करा.
टाळ्या वाजवा रे. चला या मध्ये.
त्याच्यात पाय बुडव दोन्ही एकदा.
उजवा पाय.
उजवा पाय टाक त्याच्यात. हा, टाक.
डावा हा.
हा हा.
चालतंय.
आणि इकडे जायचंय का? हा, इकडे यायचं आता. इकडे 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 पाय पडायचे येऊन.
चला पुढे चला.
चला पुढे. दर्शन घ्यायचे इथं.
या मग.
हा, ते ताट आता उचला, सांडल ते ताट कोणतरी उचलायला लावा.
झालं का?
बघा इकडे एकदा आता बघा. घरी आलो आणि सगळा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता व्हिडिओ बंद. रामकृष्ण हरी माऊली, राम राम.